पती झोपेत असताना उशीने त्याचे नाकतोंड दाबले, त्याचा गळाही आवळला. काही वेळ तो तडफडला, मात्र श्वास थांबताच तो शांत झाला. तो अर्धांगवायूने ग्रस्त असल्यामुळे तसाही प्रतिकार देण्यास असमर्थ होता. अग्रसेन रामटेके, अडतीस वर्ष, राहणार साईनाथ सोसायटी, तरोडी खुर्द असे मृतकाचे नाव आहे. प्रियकराच्या मदतीने तिने पतीची हत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पत्नी आणि तिच्या प्रियकराविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दिशा चंद्रसेन रामटेके, तीस वर्ष, आसिफ राजा, अठ्ठावीस, राहणार राजनगर, वाठोडा अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. मृतक अग्रसेन रामटेके, अडतीस, हा एका ट्रॅव्हल्स कंपनीत व्यवस्थापक म्हणून कामाला होता. महालगाव येथील दिशासोबत तेरा वर्षांपूर्वी त्याचे लग्न झाले. त्यांना दोन मुली आणि एक मुलगा आहे. मोठी मुलगी अकरा वर्षांची आहे. चंद्रसेनला दारूचे व्यसन होते. तरीसुद्धा त्याचा संसार आनंदात सुरू होता. व्यसनामुळे त्याला अचानक दीड वर्षांपूर्वी अर्धांगवायू झाला. तेव्हापासून तो खाटेवरचा होता. मुलांचे शिक्षण आणि घर खर्च करणे कठीण झाले होते. त्यामुळे दिशाने वॉटर कॅनचा व्यवसाय सुरू केला. ती स्वतःच्या चारचाकीने दुकान आणि व्यवस्थापन कार्यालयात पाण्याची कॅन पोहोचवीत होती. दरम्यान डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये तिची ओळख राजासोबत झाली. ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून त्यांचे प्रेम बहरत गेले. इकडे चंद्रसेन हा खाटेवरचा असल्याने असमर्थ होता. दिशा घर सांभाळण्यासह पतीचीही देखभाल करायची. राजाशी जवळीक वाढल्यापासून पती चंद्रसेनकडे दुर्लक्ष व्हायला लागले. त्यामुळे तो दिशाला शिव्या द्यायचा. सतत भांडण करायचा. सततच्या त्रासाला ती कंटाळून गेली होती. तिने पतीची हत्या करण्याची योजना आखली. त्यासाठी राजाची मदत घेतली. उशीने त्याचे नाकतोंड दाबले. चंद्रसेनच्या गळ्यावर काही व्रण दिसत असल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरीशकुमार बोरोडे यांना शंका आली. शवविच्छेदन अहवालाची त्यांनी प्रतीक्षा केली. शनिवारी अहवाल येताच मृत्यूचे कारण स्पष्ट झाले. वैद्यकीय अहवालात गळा, नाक, तोंड दाबून श्वास कोंडल्याने मृत्यू झाल्याचे नमूद केले. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून दिशा आणि राजाला अटक केली. न्यायालयाने दोघांनाही तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आता सर्वांना तिन्ही मुलांच्या भविष्याची चिंता आहे.
पोलीस स्टेशन वाठोडा येथे मार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस ऑब्लिक वीस पंचवीस कलम एकशे चौऱ्याण्णव बी एन एस दाखल करण्यात आला होता. दिनांक दिनांक चार तारखेला दिनांक चार सातला दाखल झालेला होता. तर दिनांक पाच तारखेला आम्ही मृतक चंद्रसेन याच्या शरीरावर मेडिकल हॉस्पिटल येथे इंग्लिश पंचनामा कारवाई करण्यात आली आहे आणि पोस्टमॉर्टम करता मर्च्युरी येथे ठेवलेली बॉडी होती. तेथे डॉक्टरांनी मृतकाच्या शरीरावर पोस्टमॉर्टम करून त्याचा गळा त्याचा गळा नाक तोंड दाबून मृत्यू झाल्याबाबतचा अभिप्राय दिला. वरून मृतकची पत्नी दीक्षा रामटेके हिला पोलीस म्हणजे आम्ही विचारपूस केली तर तिने सांगितले की तिच्या प्रियकर आसिफ राजा इस्लाम अन्सारी बाबू टायरवाला याच्या मदतीने दिनांक चार सात पंचवीस चे दुपारी अडीच ते तीन वाजता दरम्यान घरात चंद्रसेन रामटेके जो मृतक आहे त्या याच्या उशीने गळा आणि नाकतोंड दाबून खून केल्याचे सांगितले. त्यावरून जो फिर्यादीचा भाऊ आहे चंद्रसेन आपला चंद्रसेन रामटेके यास त्याची पत्नी दीक्षा रामटेके हिचे आसिफ राजा इस्लाम अन्सारी याच्यासोबत अनैतिक संबंध असल्याची माहिती पडली होती फिर्यादीला. म्हणून मृतकने यातील आरोपी दीक्षा हिला विचारणा केल्यामुळे ती मृतक सोबत भांडण करायची. आरोपी दीक्षा व आसिफ राजा या दोघांच्या अनैतिक संबंधात मृतकचा अडथळा होत असल्याने दोन्ही आरोपितांनी संगनमत करून मृतकचे उशीने गळा, नाक, तोंड दाबून खून केला. अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि सदर गुन्ह्यामध्ये दोन्ही आरोपिताला अटक करण्यात आली आहे. आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरीश कुमार बोराडे साहेब आणि zone four madam, D C P madam यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू.